मित्र हो, आज भाजी आज धुरळीचे कार्यक्रम आहे.
धरोडी. धुलीवंदन.
हा.
रानामध्ये एकदम मस्त.
हा, मस्त आणि फ्रेश वातावरण आहे.
फ्रेश वातावरण. तर चला मित्रांनो, करतो जेवण आता. या तुम्ही पण जेवायला. आणि इकडे बघा हे बघण्यामध्ये. तर हे बघा मित्रांनो, केलेली आम्ही मटणाची भाजी बनवायला सुरुवात. तर हे बघा, शिजायला पण टाकलंय आणि आमचा जोडीदार बघतोय शिरलंय का नाही. पाणी पण टाकतोय गरम, वरून लागणारं पाणी. किती शिरलंय आता बघन हलवून त्याला. तर मित्रांनो, अर्धं शिरलंय म्हणजे शिजतच आलंय व थोडंसं राहिलं आहे, 2-1 मिनटं ठेवायचं अजून बस, मग खाली उतरून घ्यायचं मस्त. म्हणजे तोपर्यंत मसाले बिशाले काढून ठेवतो तिकडं. तर हे बघा, मस्त होणे आता खाली उतरायला लागलाय आपला जोडीदार, कारण आता शिजलेलं आहे. आणि इकडं मसाले ते पण एका प्लेटमध्ये काढून ठेवलेत मस्त. नाही आता हे शिजलेलं एक साईडला काढून ठेवायचं. काही आपल्याला चकण्याला लागन, काही एवढं काय पूर्ण भाजीमध्ये नाही बरं का टाकायचं, काही आपल्याला चकण्याला पण ठेवायचं खायला आणि बाकीची भाजी बनायची. तर हे बघा, चाललंय आपल्या जोडीदाराचं पीस काढायचं काम आणि सूप पण काही ठेवायचं प्यायला मस्तवणी. आणि लगेच आता काय बनवायला लगेच टाकून द्यायचे. हे बघा, लगेच आता सुरुवातीला लागला तेल टाकायला. हे बघा, आलं तेल. लय मोठं फोडायचं जरा. 100 मिलीचं पुढं आणला होता तेल तेलाचा. पहिल्यांदा काही थोडंसं वापरलं होतं आणि लगेच अद्रक पेस्ट पण टाकून घ्यायला लागलो. तेल गरम झाले मस्त आणि ते हाताला पण लय पोळायला लागले खालून जाळं तेवढा मोठा लट तर हाताला पोळतंय. बघा, तर झाली आता अद्रक पेस्ट टाकून. आता टाकायचं आपल्याला खोबऱ्याचा खिस. हे बघा, टाकला लगेच खोबऱ्याचा खिस आणि दोन्ही थोडंफार हलवायचं त्याला, म्हणजे लालसरपणा येऊन द्यायचा त्याला. आणि नंतर टाकायचे मसाले. काय कर बरं का, पलीकडच्या काड्याच काढून टाक डायरेक्ट.
काय नाही, आपण इकडून येतो हात घालतो.
हे बघा, घेतला लगेच मसाला टाकून. मसाला पण चांगला लाल जरद हे होऊन द्यायचं, चांगला तळून द्यायचं त्याला. नंतर थोडंसं सूप टाकायचं, कारण की थोडासा कोरडा पाणी आलेला आहे त्याला, तेल कमी. घेतलं सूप टाकून. आणि आता हे आम्हाला चकण्याला काही मटणाचे पीस काढून ठेवायला लागलोत. अर्धे काढायचे, अर्धे बाकीचे भाजी बनवायची अर्ध्याची. हे बघा, लगेच टाकून घ्यायला लागलो. तर दिले मस्तवानी टाकून, आता त्याला हलवून घेतो. राहून दे ना, राहून दे. तर हे बघा मित्रांनो, काढलेलं आहे आता उकड फिकड सारं. तर या तुम्ही पण खायला. आणि इकडं आमचा मित्र बाबासाहेब खरोडे. हे चाललं काय घेतो.
पुढचा कॅमेरा व्हिडिओ सगळ्याचा, आमचा सगळ्याचा.
जेवायला या मित्रांनो, लय भारी भाजी झाली आहे. कशी झाली रे?
भारी झाली.
कशी झाली?
हा, मस्त झाली.
एकदम मस्त.
हा.
जबरदस्त.
फर्स्ट क्लास. जेवायला या मित्र हो. आज भाजी भाजी आज धुरडीचे कार्यक्रम आहे.
धरोडी. धुलीवंदन.
हा.
रानामध्ये एकदम मस्त.
हा, मस्त आणि फ्रेश वातावरण आहे.
फ्रेश वातावरण. तर चला मित्रांनो, करतो जेवण आता. या तुम्ही पण जेवायला. आणि इकडे बघा, हे भुगण्यामध्ये पातेल्यामध्ये एवढी भाजी राहिली शिल्लक अजून, आणि एवढी बी खलास करून टाकणार आम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.
बाय.